त्यात सगळ्या गरिबाच्या कामामध्ये मुश्रीफ साहेब काम करण्यामध्ये यशस्वी झाल्यामुळं आता मुश्रीफ साहेबांचा फक्त विजयाचा गुलालच शिल्लक राहिला असं आम्हाला वाटतो. गिजवण्यामध्ये दुसरा एका विरोधकी पक्षानं सुद्धा आज कॅम्प कुठला तरी दाखले देण्याचा कॅम्प घेतला, पण त्या कॅम्प घेण्याला काही खऱ्या अर्थानं अर्थ नाही. आज दाखले देण्यापेक्षा यापूर्वी सगळे दाखले काढून लोकांना लाभ द्यायचं चालू झालेलं आहे. भांड्याचं संच द्यायचं काम चालू आहे. हे इथं एवढी मोठी भांडी दिसत आहेत, आज सगळी भांड्याचे बॉक्स दिसत आहेत, हजारो लोक घेऊन जातेले दिसत आहेत. त्यामुळं आत्ता दाखले देऊन प्रश्न मिटणार नाही.
गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आज बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी संचाचे वाटप मंत्री हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकाराने तसेच माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील व ग्रामपंचायत गिजवणे यांच्या सहकार्याने या जिल्हा परिषद मतदारसंघात अनेक विकासकामे केली आहेत. पण शासकीय सर्वच योजना घराघरात पोहोचवण्याचे काम यांच्या माध्यमातून झालेले आहे. आज मतदारसंघातील नोंदणी झालेल्या तब्बल 1500 नागरिकांना आज या संचाचे वाटप करण्यात आले.
साहेबांचा, माननीय मुश्रीफ साहेबांचा, हसन मुश्रीफ साहेबांचा, माननीय सतीश पाटील साहेबांचा.
गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील कामगार बांधवांना आज मंत्री हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते भांडी संचाचे मोफत वाटप करण्यात आलेले आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधूया. नमस्कार साहेब, आजच्या या भव्य अशा आयोजनाबद्दल काय सांगाल?
आज खरोखर आम्हाला अत्यानंद होतो की कडगाव गिजवणे मतदारसंघातले तमाम जनतेसाठी जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या कुटुंबांकरता मुश्रीफ साहेबांनी अतिशय एक राज्यामधली ही प्रभावी योजना राबवलेली आहे आणि त्या योजनेमध्ये खरोखर कडगाव गिजवणे मतदारसंघामध्ये आज जवळपास आम्ही 3000 कुटुंबांना भांडी वाटपाचा संच देण्यामध्ये यशस्वी झालो आहे असं वाटतंय. यापूर्वी 1300 लोकांना आम्ही भांडी वाटप केलेलं आहे, आज 1500 लोकांना आम्ही भांडी वाटप करतो आहे. आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं आज आपल्या सर्व योजनांची माहिती दिली आणि खऱ्या अर्थानं आज ह्या प्रत्येक कुटुंबातला माणूस वंचित राहू नये याच्याकरता साहेबांनी अतोनात प्रयत्न करून जवळपास 3000 कुटुंबांना भांड्यांचा संच देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. आणि खऱ्या अर्थानं सगळ्यात आनंद काय होतो की गरीब माणसालाही लाभ मिळतो आणि त्याचबरोबर वयोश्री योजनेची सुद्धा माहिती समाज कल्याणच्या डवर मॅडम आज येऊन त्यांनीही माहिती दिलेली आहे. या मतदारसंघातले सर्वात जास्त गडहिंग्लज तालुक्यातून सर्वात जास्त आज वयोश्री योजनेचे फॉर्म भरून जिल्ह्यामध्ये आज आम्ही नंबरामध्ये आहोत असा आमचा अभिमान आहे. त्यामुळं त्याही योजनेचा लाभ, वयोश्री योजना वयवर्ष 65 वरील वृद्धांना ही निश्चितपणे लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनासुद्धा आज प्रभावीपणे प्रत्येक गावागावामध्ये मुश्रीफ साहेबांनी राबवलेली आहे. तर लाडकी बहीण या 1500 रुपये जे महिन्याला मिळणार आहेत त्याचा योजनेचा लाभसुद्धा सर्वांना मिळणार आहे. ह्याचा मनस्वी आम्हाला आनंद होतो. आणि त्यामुळं अशा सगळ्या योजना, पेन्शन योजना असेल, हॉस्पिटलची कामं असतील, त्यात सगळ्या गरिबाच्या कामामध्ये मुश्रीफ साहेब काम करण्यामध्ये यशस्वी झाल्यामुळं आता मुश्रीफ साहेबांचा फक्त विजयाचा गुलालच शिल्लक राहिला असं आम्हाला वाटतो. कारण का आज गिजवण्यामध्ये दुसरा एका विरोधकी पक्षानं सुद्धा आज कॅम्प कुठला तरी दाखले देण्याचा कॅम्प घेतला, पण त्या कॅम्प घेण्याला काही खऱ्या अर्थानं अर्थ नाही. आज दाखले देण्यापेक्षा यापूर्वी सगळे दाखले काढून लोकांना लाभ द्यायचं चालू झालेलं आहे. भांड्याचं संच द्यायचं काम चालू आहे. हे इथं एवढी मोठी भांडी दिसत आहेत आज, सगळी भांड्याचे बॉक्स दिसत आहेत, हजारो लोक घेऊन जातेले दिसत आहेत. त्यामुळं आत्ता दाखले देऊन प्रश्न मिटणार नाही. यापूर्वी मुश्रीफ साहेबांनी या सगळ्या योजना अंमलात आणल्यामुळं आज प्रभावीपणे हे सगळं आज लोक आनंदानं घेऊन जात आहेत. याचं सर्व कुटुंबीय आनंद आहेत. याचं खऱ्या अर्थानं आज आम्ही सगळेजण खूप आनंदी आहोत. कार्यकर्ते सगळे मतदारसंघातले प्रमुख लोकांनी ही खरे योजना सक्सेस करण्याकरता, कामगारांची योजना अंमलात आणण्याकरता रात्रंदिवस सर्व मंडळींनी, प्रमुख लोकांनी, गावातल्या सरपंच असतील, उपसरपंच असतील, सन्मान्य सदस्य, प्रमुख कार्यकर्ते, सगळी मंडळी रात्रीचा दिवस केलेले आहेत आणि त्याला म्हणून खऱ्या अर्थानं याला यश आलेलं आहे. आणि त्यांना सगळ्यांना लाभ मिळवून देण्यामध्ये आमचे प्रमुख कार्यकर्ते सगळे ह्यात यशस्वी झालेत असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं मी ह्या सगळ्या लाभार्थी लोकांना मनापासून धन्यवाद देतो. असल्या पावसामध्ये सुद्धा हजारोच्या संख्येने ते आज उपस्थित राहिले, कार्यक्रमाची शोभा आणली आणि असाच सर्वांचा आशीर्वाद मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी राहावा असं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.